सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव येथील नवजीवन सिंधी मंगल कार्यालयात रिपाई आठवले पक्षाचे महत्त्वपूर्ण बैठकीचे नियोजन जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. दरम्यान चाळीसगाव तालुकास्तरीय कार्यकारिणी सदस्य बैठक व पदाधिकारी पदनियुक्ती पत्र वितरण समारंभ सोबत तालुक्यातील काही पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य नियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करून होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीने रिपाई आठवले पक्षाला 2 जागा सोडवण्यात यावेत. त्यात शिर्डी आणि सोलापूर मतदारसंघ हे राखीव असल्याने दोन्ही जागा रिपाई आठवले पक्षाला सोडण्यासाठी चाळीसगाव जळगाव जिल्ह्याच्या वतीने महायुतीकडे आम्ही मागणी करत आहोत. तसे न झाल्यास रिपब्लिकन मतदारांचा जनाधार नाराज झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचा परिणाम होऊ घातलेल्या लोकसभेचे मतदानावर दिसून येईल. महायुतीच्या गांभीर्यपूर्वक विचार करून दोन्ही जागा सोडावी, जेणेकरून रिपब्लिकन मतदाराचा आदर होईल. त्यात पक्ष कार्यकर्ता प्रचारासाठी जोमाने कामाला लागेल. वरील मागणीसह पक्ष बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जनहितार्थ कामे सातत्याने करावी. रिपाई पक्षाचे विचार गावोगावी खेडेपाडी पोहोचवण्यासाठी काम करण्याची आवश्यकता असल्याने सर्व कार्यकर्त्यांनी जोरात कामाला लागावे, असेही आवाहन जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात कार्यकर्त्यांना बैठकीत आवाहन केले.
आणि पूर्ण ताकदीने लोकनेते नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. त्याचं कारणही तसंच आहे. या देशामध्ये सातत्याने पायाला जशी चक्रे आहे अशाच प्रमाणे डॉक्टर रामदासजी आठवले साहेब या देशामध्ये रिपब्लिकन पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही सातत्याने एका चक्राप्रमाणे चालवत आलेले आहे. त्यांचं वय बघा, एक दिवस सुद्धा ते घरामध्ये नसतात, एक दिवस सुद्धा नाही. आज जर Maharashtra त असेल तर दुसऱ्या दिवशी ते बेंगलोरला असतील, चौथ्या दिवशी मध्य प्रदेश, पाचव्या दिवशी दिल्ली. म्हणजे ते सातत्याने भारत देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा रिपब्लिकन पक्ष, एक नेता एक झेंडा, रिपब्लिकन पक्षाचा एक नेता रामदासजी आठवले साहेब देशामध्ये रिपब्लिकन पक्षाची चळवळ जिवंत ठेवणारा नेता तुम्हा आम्हाला लाभलेला आहे.
या प्रसंगी बैठकीत रिपाईचे जळगाव जिल्हा युवा कार्याध्यक्ष धर्मजित खरात, ज्येष्ठ बौद्धाचार्य दीपराज ब्राह्मणे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील, कार्याध्यक्ष तन्वीर शेख, कैलास यांच्यासह कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने बैठकीस हजर होत्या. जागर जनस्थानासाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.